जसं का येथे अ, कला आंबोरा म्हणून देवस्थान म्हणून आता माहिती आहे, पण येथे आंबरा वस्ती होती, तर हे पुराच्यामुळे काय काय लोक जे वायात गेले, जसे वायात गेले तसे इकडे तिकडे बांधले. मग अ, हा कला आंबोरा, खुर्द आंबोरा, अ, मेंढा आंबोरा, गडपाली आंबोरा असे अलग अलग मग आपल्या आपल्या सोयीनं बांधले ना. तिथे मोठी वस्ती होती, इथं भरपूर मोठी होती. तर त्या एका कला वस्तीचे चार गाव झाले, अ, मेंढा आंबोरा, गडपाली आंबोरा, किरणापूर आंबोरा, खुर्द आंबोरा असे अलग अलग झाले.
मूळ अंभोऱ्या स्थळावरून चार किलोमीटर पाच किलोमीटर पुढे गेले.
नाही, तीन च- पाच किलोमीटर अंतरच आहे इकडे, तीनच किलोमीटर समजा.
कारण हे पूर यायचा गावामध्ये आणि नुकसान व्हायचं.
हा, पूर हा, हा. हा, नुकसान व्हायचं.
मग आता त्या ठिकाणी मंदिरं निर्माण केलेले आहेत, जी जागा रिकामी झाली आहे तिथे मंदिर आहे आता फक्त.
हा, हा. हा, मंदिर आहे. आता इथं पुढे चालले गेले आहेत तीन किलोच्या अं, तीन किलोमीटरच्या नंतर तिकडे.
गाव पुढे चाललं गेलं. मग ग्रामपंचायत वगैरे सगळी तिकडेच आहे का?
हा, तिथं आहे, तिथं आहे ग्राम.
तर ते हे चार गावांची नावं सांगितले, चारही गावाची ग्रामपंचायत वेगळी आहे का?
नाही, एकच झाली आता.
आता एकच ग्राम आता.
आता एकच झाली, अगोदर वेगळी होती. पहिले या कला आंबोऱ्याले मसली ग्रामपंचायत म्हणून जोडली होती, पण ते आता हे कला आंबोऱ्यात मग खुर्द आंबोऱ्यातच मग एकच आंबोरा अं, हा.
आता एकच ग्रामपंचायत झालेली आहे.
काय नाव आहे?
अं, खुर्द कला खुर्द आंबोरा म्हणून.
लोकवस्ती किती असेल, लोकसंख्या किती आहे या गावाची अंदाजे?
ते आता शकत नाही दिलं मला. ते ती पाच गावाची एकच झाली ना.
हम्म.
म्हणजे आपला कला आंबोरा, मेंढा आंबोरा, गडपायली आंबोरा, किरणापूर आंबोरा आणि एक अ, मालोदा म्हणून आणि खुर्द आंबोरा असे पूर्ण एकत्र वस्ती झाली आहे.